नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात सगळे? मजेत ना? तर मी ब्लॉगिंग करत आहे. तर मी पहिल्यांदाच ब्लॉगिंग करत आहे आज. तर मी चाललेली आहे मंदिरात. तर दाखवते, आमच्या घराशेजारी एक छान मोठं दत्त मंदिर आहे आणि परिसर खूप परिसर पण खूप छान आहे तिथला. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा, मी दाखवायचा प्रयत्न करते. चला मग, चला पुढं, हा पुढं चला बाहेर गेटच्या. बाय कर, हाय कर, कर हाय हाय म्हण, नमस्कार मंडळी म्हण, इकडे जोरात म्हण, म्हण ना पिलो नाही. तर पावसाचं वातावरण झालेलं आहे आमच्याकडं, थंडगार वारा सुटलेला आहे. तर हा आहे मंदिराचा परिसर. बस, खूप मोठं आहे मंदिर. असं खूप छान मंदिर आहे आणि आम्ही आलेलो आहे मंदिरामध्ये आरतीसाठी. तर नेमकं मंदिर पण उघडलेलं आहे. संध्याकाळी सात वाजेची आरती पण सुरू होत आहे. लाव साई अगरबत्तीला. नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांनी सुंदर उटी शेंदुराची, कंठे झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, खोसी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय न करता परा गौरी. दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
इथं बसले आहे. हे मंदिर आहे. हे दत्तात्रय महाराज आहे.
हे माझं छोटंसं देवघर. तर देवपूजा झालेली आहे आणि मला आहे आज गुरुवार. तर मी किचन पण दाखवते. हे आहे माझं किचन. फिक्क्या वरणाचा बेत आहे उपास सोडायसाठी, तर मी दाखवते. तर मस्त लसणाची कांडीची फोडणी दिलेलं फिक्कं वरण बनवलेलं आहे मी. इथं आहे भात आणि इथं आहे पोळ्या, चपात्या आणि इथं आहे मस्तपैकी मिरचीचा ठेचा. चला तर चला तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.